तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अकोल्यातील रेल्वे स्टेशन रोडवरून रामदासपेठ पोलीस ठाण्याकडे जाणारा परिसर कायद्याची उघड उघड थट्टा करताना दिसतोय. एका बाजूला शाळा, कॉलेजेस आणि दिवाणी कोर्ट, तर त्याच प्रवेशद्वाराच्या शेजारी पानगुटी, चहाच्या टपऱ्या आणि त्यावर उघडपणे सिगारेट, तंबाखू, गुटखा आणि प्रतिबंधित पुड्याची विक्री. शैक्षणिक संस्थांच्या दोनशे मीटर परिसरात कोणताही नशायुक्त पदार्थ विकत येत नसल्याचा कायदा करण्यात आला आहे. पण इथे नियम फक्त कागदावरच आहेत, प्रत्यक्षात मात्र कुणाचंही लक्ष नाही. स्टेशन रोडच्या बाजूला टेलिकॉम ऑफिसच्या शेजारी असलेली पानगुटी सिगारेट, गुटख्याचा अड्डा बनली आहे. त्याच्या शेजारी चहाची टपरी आणि तिथेही चहासोबत प्रतिबंधित गुटखा सहज उपलब्ध. आणि दुसऱ्या बाजूला रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या अगदी समोर खेडकर भवनाजवळील टपऱ्यांवरही हीच मुक्त विक्री, सिगारेट, तंबाखू आणि प्रतिबंधित गुटखा कोणत्याही भीतीशिवाय निर्भयपणे. त्यामुळे इथे मोठा प्रश्न असा उभा राहतो की प्रशासन इतकं बेशुद्ध आहे का की शाळा कॉलेजातील मुलांच्या भविष्यासंदर्भात त्यांना किंचितही चिंता वाटत नाही? शाळा कॉलेज सुटण्याच्या वेळेस या पानगुट्यांवर आवारा टोळ्या, मजनू आणि चिडीमारांची गर्दी उसळते. त्यामुळे शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. याकडे स्थानिक पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
आप देख सकते हैं, स्कूल परिसर में दो सौ मीटर के अंदर, नियम अनुसार दो सौ मीटर के अंदर कोई पान पट्टी, जो नशीली पदार्थ नहीं बिकना चाहिए. स्कूल के ये साइड भी और ये साइड भी, दोनों साइड पे पान पट्टी है और पीछे में न्यायालय है. उसके इसके अलावा भी यहाँ पान पट्टी खुलेआम चल रही है. तो सरकार क्या कर रही है? सरकार का काम है, इस पर स्ट्रिक्टली एक्शन लिया जाए. और देखिए, आप देख सकते हैं, सड़क कितना पैक रहता है. स्कूल की वजह से बच्चे रहते हैं छोटे छोटे. यहाँ ब्रेकर की ज़्यादा ज़रूरत है. कृपया करके ब्रेकर बनाइए और पान पट्टी का कुछ इलाज कीजिए.